नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. कंधारमध्ये एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा. कंधार प्रतिनिधी धम्मानंद कांबळे. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा कंधार व बौद्धद्वार बुद्धविहार समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन अत्यंत उत्साहात व श्रद्धाभावाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर दहा वाजता भैयासाहेब आंबेडकर अस्थि स्मारक, भीमगड कंधार येथे धम्मध्वजारोहण करण्यात आले. मोठ्या संख्येने अनुयायी उपस्थित राहून जय भीम घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. त्यानंतर सामूहिक त्रिशरण, पंचशिला व बावीस प्रतिज्ञा सकाळी अकरा वाजता घेण्यात आल्या. तसेच बौद्धद्वार बुद्धविहार येथे धम्मसंस्कार विधी संपन्न झाले. या कार्यक्रमाला महिला, युवक व वयोवृद्ध नागरिकांची मोठी उपस्थिती होती. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त कुटुंबासह आलेल्या अनुयायांनी सामाजिक बंधुत्व, समानता व बौद्ध विचारसरणीचे महत्त्व अधोरेखित केले. विशेष म्हणजे समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने संपूर्ण कार्यक्रमाची जबाबदारी पार पाडली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.
पाहत आहात.